नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो कोणतं पित्रोडा फर्निचर तिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर डायनिंग सेट टीपॉय ऑफिस चेअर तसंच कपाट बेड सोफा सेट कम्प्युटर टेबल आणि इतरही फर्निचर उपलब्ध तसंच बजाज फायनान्स फर्निचर उपलब्ध पित्रोडा फर्निचर न्यू टिळक रोड अहमदनगर